मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या काही महिन्यांपूर्वी झाली. हत्येचा प्रकार भयंकर होता आणि त्यानंतर जे उघड झालं ते अधिक धक्कादायक होतं. या प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचं नाव पुढे आलं, पण त्याचबरोबर काही मोठ्या नेत्यांची नावं दबक्या आवाजात घेतली जाऊ लागली आणि मग मैदानात उतरल्या anjali damaniya. Anjali damaniya यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकत, ट्विट करत, लोकांशी संवाद साधत थेट धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आणि आता anjali damaniya या चांगल्याच ऍक्टिव्ह मोडवर आल्या आहेत. खरं तर त्या चर्चेत आल्या ते जेव्हा त्यांनी थेट धनंजय मुंडेंवर हल्लाबोल करायला सुरुवात केली तेव्हापासूनच. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्याच्या नंतर देखील दमानिया काही शांत बसल्या नाहीत. त्यांनी अनेकांना धारेवर धरलं आणि यातच आता छगन भुजबळांचा देखील नंबर लागलाय. chhagan bhujbal यांची मिटलेली केसची फाईल दमानिया यांनी आता पुन्हा उघडायला भाग पाडलंय. परिणामी chhagan bhujbal आता गोत्यात येणार आहेत अशा चर्चा सुरू झाल्यात. नेमकं प्रकरण काय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Dhananjay Munde यांनी आपलं मंत्रिपद सोडलं आणि त्यानंतर एकदा पुन्हा सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya या ऍक्शन मोडवर आल्या आहेत. दमानिया यांचा निशाणा आता chhagan bhujbal यांच्यावर आहे. एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात दमानिया यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला आहे असं बोललं जातंय. chhagan bhujbal यांची जी केस मिटली होती त्याला पुन्हा एकदा दमानिया यांनी बाहेर काढली आहे. महाराष्ट्र सदन या घोटाळ्या प्रकरणात chhagan bhujbal यांना न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता मिळाली होती, पण आता याच घोटाळ्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलंय आणि महत्त्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाने दमानिया यांची याचिका स्वीकारली असून न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्या खंडपीठासमोर त्याबद्दलची बारा जून रोजी सुनावणी होणार आहे. नेमकं या घोटाळ्याचं प्रकरण काय होतं तर chhagan bhujbal राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री होते तेव्हा chhagan bhujbal यांच्या काळात विविध कंत्राटातून भुजबळ कुटुंबियांच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लाचेच्या स्वरूपाचा मिळाल्याचा आरोप होता. दिल्लीत उभारलेल्या महाराष्ट्र सदन प्रकरणात chhagan bhujbal यांनी विविध कंपन्यांच्या माध्यमातून साडे तेरा कोटींची लाच घेतल्याचा आरोप लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या आरोपपत्रात करण्यात आला होता. याच महाराष्ट्र सदन आर्थिक घोटाळा प्रकरणात chhagan bhujbal यांना मोठा दिलासा देत नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये मुंबई सत्र न्यायालयानं दोषमुक्त केलं होतं. या प्रकरणी आपल्या विरोधात लावण्यात आलेले आरोप हे निराधार असून ते रद्द करण्याची मागणी भुजबळांनी मुंबई सत्र न्यायालयाकडे केली होती. दरम्यान मुंबई सत्र न्यायालयाने याबाबत chhagan bhujbal यांच्यासह सहा जणांची निर्दोष मुक्तता केली होती. chhagan bhujbal यांच्यासह त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी दोषमुक्तीसाठी कोर्टापुढे अर्ज सादर केला होता. या दोघांसह याच प्रकरणातील अन्य आरोपी म्हणजेच पंकज भुजबळ, तन्वीर शेख, इरम शेख, संजय जोशी आणि गीता जोशी यांनाही कोर्टानं दोषमुक्त केलं होतं. या प्रकरणात गुन्हा नोंद करताना तांत्रिक बाबींची जाण नसतानाही एसीबीच्या तपासात अधिकाऱ्यांनी बेजबाबदारपणे आणि बेकायदेशीरपणे कारवाई केल्याचा ठपकाही कोर्टानं आपल्या निकालात ठेवला होता.
दिल्लीतील महाराष्ट्र सदनच्या नूतनीकरणामध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत भुजबळ यांच्यासह अन्य चौदा जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात मुंबई सत्र न्यायालयानं एक एक करत सर्वांची निर्दोष मुक्तता केली होती, ज्यात विकास चमनकर कुटुंबियातील प्रवीणा चमनकर, प्रणिता चमनकर, प्रसन्न चमनकर, कृष्णा चमनकर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता अरुण देवधर यांच्यासह इतर आरोपींचा समावेश होता. दरम्यान दोन हजार एकवीस मध्ये anjali damaniya यांनी या निर्णयानंतर हायकोर्टात धाव घेणार असल्याचं म्हटलं होतं. chhagan bhujbal, पंकज भुजबळ आणि समीर भुजबळ यांना सेशन कोर्टाकडून महाराष्ट्र सदन केसमधून मुक्तता केली आहे. मी या निर्णयाला हायकोर्टात चॅलेंज करणार आहे असं दमानिया यांनी त्यावेळीच ट्विट करत म्हटलं होतं. शिवाय भुजबळ, समीर भुजबळ आणि इतरांनी तळोजाच्या एका केसमध्ये दाखल केलेले डिस्चार्ज पिटिशन कोर्टाने मान्य केले, पण सरकारी वकील गैरहजर होते का? मग केसची बाजू कोण मांडणार? सगळ्या केसेस अशा एक एक डिस्चार्ज मिळत जाणार, सरकार आपली बाजू न मांडता, असा सवाल देखील दमानिया यांनी केला होता. आणि आता दमानिया यांनी या आरोपांवर उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. विशेष म्हणजे न्यायालयानं देखील त्यांची याचिका स्वीकारली असून आता पुढचा निर्णय काय येतो यासाठी बारा जून पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. पण यामुळं आता भुजबळ अडचणीत येणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये मिटलेली केस दमानिया यांनी आता रिओपन केल्याने त्यांच्यावर देखील भुजबळ समर्थकांकडून टीका केली जाते. या सर्व प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.